नगरसुलवरून नरसापूरकडे जाणारी नगरसुलपूर एक्सप्रेस छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावरून बुधवारी दुपारी दोन वाजता निघाली. काही क्षणात मुकुंदवाडी रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यानंतर पुढे जाताना या गाडीला एका म्हशीची धडक झाली. ही धडक इतकी मोठी होती की जागीच ठार होऊन म्हशीचे काही तुकडे झाले. रेल्वे इंजिनच्या अप्पर ब्रेक पॉइंटला अडकून इंजिन बंद पडले.
यामुळे रेल्वे जवळपास तासभर थांबवावी लागली. या अपघातामुळे नांदेडहून मुंबईकडे जाणारी तपोवन एक्सप्रेसला चिकलठाणा येथे जवळपास दोन तास थांबावे लागले. यामुळे दोन्ही गाड्यांमधील प्रवाशांचा मोठा गोंधळ उडाला. एका तासानंतर दुसरे इंजिन बोलावत नरसापूर एक्सप्रेस पुढे रवाना झाली. या दरम्यान छत्रपती संभाजीनगर स्टेशनवर तपोवन एक्सप्रेसची वाट पाहणारे प्रवासी देखील यावेळी वैतागून गेले होते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.